नमस्कार विद्यार्थ्यांनो, पोलीस पाटील भरती जाहिरात आलेली आहे. एकूण सातशे चोवीस जागा आहेत आणि एक्झाम तुमची तीन ऑगस्टला होणार आहे. याची लेखी परीक्षा आहे प्लस मुलाखत आहे. एकूण मार्क शंभर मार्काची ही परीक्षा असणार आहे. तुम्हाला पगार सुरुवातीला पंधरा हजाराचा पगार आहे. याची पात्रता, याचं वय कितीपर्यंत आहे, याची परीक्षा पद्धती कशी आहे, कोणते विषय आहेत, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्यापैकी कोणाला जर पोलीस पाटील भरतीची बॅच लावायची असेल तर दोन दिवसात आपले बॅच सुरू होत आहे. तुमचे सगळे विषय ठीक आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, हे ऍप डाउनलोड करा, स्वतःचं रजिस्ट्रेशन करा. तिथं टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, त्यासोबत इथं हे फोल्डर आहे तर पोलीस पाटील भरती, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. आता सविस्तर या पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये जी काय महत्वाची माहिती ते आपण इथं घेऊया. ओके, चल तर बघा, ही तुमची पोलीस पाटील भरतीची जाहिरात आलेली आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्यांनी तुमचा हेल्पलाईन नंबर सुद्धा त्यांचा दिलेला आहे. हा दूरध्वनी क्रमांक आहे बघा, जिल्हा दंडा दंडाधिकारी कार्यालय जालना. ओके, इथं बघा हा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. त्यासोबत महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट आहे. परिपत्रक काय बघा, सव्वीस जूनला परिपत्रक आलेलं आहे. कधी आलंय? सव्वीस जूनचं परिपत्रक आहे. पोलीस पाटील यांचं रिक्त पदे भरण्यासंदर्भात हे परिपत्रक आहे. जालना जिल्हा, आता कोणासाठी हे पोलीस पाटील भरती, तर जालना जिल्ह्यातील पोलीस पाटलाची संख्या एकूण सातशे चोवीस असून एवढ्या मोठ्या संख्येने पद रिक्त असल्यामुळे गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ही भरती प्रक्रिया आहे. आता टोटल जालना जिल्ह्यामध्ये आठ तालुके येतात. या आठ तालुक्यामध्ये टोटल सातशे चोवीस पोलीस पाटलाची भरती प्रक्रिया आलेली आहे. मग याची सविस्तर आपण माहिती घेऊया. आणि हा सर्व तुम्ही जर जालना जिल्ह्याचे रहिवासी असाल तर सर्व जालना जिल्ह्याच्या रहिवाशाला हा फॉर्म भरून द्या, कारण गावात राहून तुम्हाला एक पंधरा हजार रुपये एवढी पेमेंट पोलीस भरतीला आहे आणि फक्त तुम्हाला दोन टप्प्यामध्ये तुमची एक्झाम असणार आहे. कोणते टप्पे तर बघा, भरती प्रक्रियेचे टप्पे दिले, तयार करणे, बिंदू नामावली किती जागा आहेत मंजूर करून घेणे, ठीक आहे. त्याच्यानंतर गाव निहाय आरक्षण निश्चित करणं, सत्तावीस जून पासून चार जुलै पर्यंत कोणत्या गावामध्ये पोलीस पाटील रिक्त आहे, कुठं पोलीस पाटीलचं वयोमर्यादा संपलेले आहे, ते पद रिक्त आहे हे पाहणार आहे चार जुलै पर्यंत. तुमची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे सात जुलै पासून ते तेरा जुलै पर्यंत आणि त्यानंतर तुमची अर्ज प्रक्रिया केली जाणार आहे सत्तावीस चौदा जुलैला तुम्हाला फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे ते एकवीस जुलै पर्यंत. त्याच्यानंतर तुमची एक्झाम जी आहे बघा, तुमचे जे काही अर्ज आले त्या अर्जाचं छाननी करणारे, कोणी फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे, त्याच्यानंतर मग तुमचं हॉल तिकीट वाटप केलं जाणार आहे. बावीस जुलै पासून एकोणतीस जुलै पर्यंत तुमचे हॉल तिकीट येणार आहेत.
तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. त्याच्यानंतर तुमचे जे कुठले लेखीला पात्र होतील त्यांना सात ऑगस्टला तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. आणि लेखी आणि मुलाखत बघा, लेखी तुमचे ऐंशी प्रश्न आहेत आणि मुलाखतला दो वीस प्रश्न, असे टोटल मिळून तुमचे शंभर प्रश्नाची एक्झाम आहे. आणि यातून तुमचे मेरिट जे आहे फायनल मेरिट तयार केलं जाणार आहे आणि पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणार आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. म्हणजे चौदा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फायनल पोलीस पाटील भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार आणि तुम्ही पोलीस पाटील म्हणून त्या ठिकाणी रुजू होणार. आता याचा सिलेबस काय ते सगळी माहिती घेऊ आपण. बघा, डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आहेत, जिल्हा दंडाधिकारी जालनाचे आहेत, ठीक आहे, I S I इथे जिल्हाधिकारी जालन्याचे. इथे काय म्हणताय, ओके खाली घेऊया थोडस. आता थोडीशी माहिती तुमची, ही खूप माहिती महत्वाची आहे, कारण ही तुम्हाला माहित नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. ओके, तर एक सेकंड थोडस त्याला मोठं करून घेतोय. ओके, डन डन, ठीक, चलो. बघा परीक्षेचं तुमचं स्वरूप जे आहे ते कशा प्रकारे स्वरूप आहे, परीक्षेचं स्वरूप, तुमची लेखी परीक्षा, त्यासोबत तुमची तोंडी परीक्षा आणि महत्वाच्या सूचना काय काय आहेत तिथं बघा. तुमची लेखी परीक्षा किती मार्काची आहे तर ऐंशी मार्काची लेखी परीक्षा आहे. किती मार्क? टोटल ऐंशी मार्क. तुमची तोंडी वीस मार्काला आहे आणि असे टोटल मिळून शंभर मार्क. या शंभर मार्क ज्याला जास्त मार्क पडतील टोटल मध्ये त्यांचं सिलेक्शन होणार आहे. बघा आता पोलीस पाटील परीक्षेत जी प्रश्नपत्रिका आहे त्याचं स्वरूप साधारण कसं आहे तर एकूण तुमची लेखी ऐंशी प्रश्न आहेत आणि कशी असणार आहे तुमची एमसीक्यू टाईपचे एक प्रश्न खाली तुम्हाला चार पाय याच्या प्रकारची परीक्षा असणार आहे. आणि यासाठी पात्रता काय बाबा, दहावी पास तुमचं असणं गरजेचं आहे. कितवी? दहावी पास. अभ्यासक्रम आधारित असेल, त्यात सामान्य ज्ञान असणार तुमचं, गणित असणार आहे, पोलीस पाटलाचा अधिकार कर्तव्य असणार आहे, स्थानिक परिसराची माहिती म्हणजे तुम्ही जालना जिल्ह्यात असाल तुमचा जो तालुका आहे त्याची माहिती, जालना जिल्ह्याची सगळी माहिती आणि चालू घडामोडी या विषयाचा तुमचा समावेश. त्याच्यानंतर लेखी परीक्षा टोटल ऐंशी गुणापैकी किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण, ऐंशी पैकी पंचेचाळीस टक्के गुण जर पडले असतील तरच तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र केलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी ऐंशी पैकी एकूण छत्तीस गुण मिळणं गरजेचं आहे. किती? छत्तीस. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जर मुद्दा पाहिला असेल पाच नंबरचा तर बघा तुमची जी काय परीक्षा होणार आहे, लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तरपत्रिका उत्तर लिहिण्यासाठी अथवा चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या बॉल पेन, तुम्ही पेपरला जाणार आहेत ना तर तुमच्याकडे काळ्या शाईचाच पेन असावा, तो सुद्धा जेल पेन चालणार नाही, बॉल पेन असावा. आता इथं जर पाहिलं असेल कोणत्या तालुक्यामध्ये किती पद मंजूर आहे ते पण आपण घेऊया. बघा मंजूर पद आणि रिक्त पद संदर्भात दिलेत. आता जालना जिल्ह्यामध्ये जे काही तालुके आहेत ते जालना, आता जालन्याचा विचार केला तर हे मंजूर पद आहेत, एवढे मंजूर झालेले आहेत, हे सध्या एवढे पोलीस पाटील कार्यरत आहे प्रत्येक गावात जे, आणि रिक्त पद हे आहे. ठीक आहे, तर मंजूर जालन्यामध्ये दोनशे शेहेचाळीस पद आहेत, त्यातले रिक्त किती आहेत एकशे एकोणावीस आहेत आणि सध्या पोलीस पाटील म्हणून सत्तेचाळीस आहेत. आता अंबड तालुक्याचा जर विचार केला दोनशे चार मंजूर आहेत एवढे कार्यरत आणि रिक्त किती एकशे चोपन्न. आपल्याला रिक्त पाहायचंय, मंजूर दोनशे एकावन्न आहेत परतूरला आणि रिक्त आहेत एकशे एक्क्याऐंशी.
त्याच्यानंतर भोकरदनचा जर विचार केला दोनशे बेचाळीस मंजूर आहेत, दोनशे एक रिक्त पद आहेत पोलीस पाटलाचे. आणि टोटल जर पाहिले तर नऊशे त्रेचाळीस हे मंजूर पद आहे, सातशे पस्तीस हे पद तुमचे रिक्त आहे. ठीक आहे, म्हणजे यापेक्षा थोडे जास्त जागा आहे, त्या जागा तुमच्या वाढू शकणार आहेत या भरतीमध्ये. आता भर पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस एकूण सातशे चोवीस रिक्त पद, मंजूर नऊशे त्रेचाळीस, पात्रता. आता कोण फॉर्म भरू शकतो या पोलीस पाटील? ज्याची दहावी पास झालेली आहे. काय पाहिजे? दहावी पास जर असेल तरच तुम्हाला या पोलीस पाटील पदाचा फॉर्म भरता येतोय. वयोमर्यादा किती आहे? ज्यांचं वय वर्ष पंचवीस ते पंचेचाळीस वर्षाच्या आतमध्ये आहे तेच फॉर्म भरू शकता. चोवीस वर्ष आहे तो फॉर्म भरू शकत नाही, पंचवीस पूर्ण पाहिजे आणि पंचेचाळीस वर्ष पाहिजे, सेहेचाळीस वर्ष चालणार नाहीतर तुम्हाला पोलीस पाटलाचा फॉर्म भरता येईल. निवड प्रक्रिया तुमची लेखी परीक्षा आणि मुलाखत अशा दोन टप्प्यामध्ये. अर्ज प्रक्रिया तुम्हाला करायची आहे चौदा जुलै पासून ते एकवीस जुलै पर्यंत अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, आणि तीन ऑगस्टला तुमचा पहिला पेपर असणार आहे, तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ऑगस्टला. त्याच्यानंतर जे कुठले लेखी परीक्षात पंचेचाळीस टक्के मार्क येतील त्यांना तोंडीसाठी बोलवलं जाणार. या संकेतस्थळावर तुमची माहिती. ठीक आहे, हा आता तुम्हाला कोणकोणते विषय आहेत तर बघा, सामान्य ज्ञान हा विषय आहे ज्याला वीस प्रश्न आहेत, वीस गुण आहेत. गणित आहे वीस प्रश्न वीस गुण आहेत. स्थानिक परिसराची माहिती तुम्हाला वीस प्रश्न वीस गुण आणि चालू घडामोडीचा समावेश केलाय वीस प्रश्न वीस गुण, असे टोटल तुम्हाला ऐंशी प्रश्न आहेत आणि ऐंशी गुणासाठी आहे. हा तुमचा सिलेबस. आता पूर्ण सिलेबस दिलेला आहे तुमचा. सामान्य ज्ञान मध्ये काय बाबांनो, इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहिती तंत्रज्ञान, जनरल टॉपिक. आणि हे गणितामध्ये सगळे टॉपिक तुमचे दिले गणिताचे. आता स्थानिक परिसर काय, तुमच्या जिल्ह्याविषयी सखोल माहिती. आता तुम्ही जालना जिल्ह्याचे पोलीस पाटील होणार तर जालना जिल्ह्यात किती तालुके आहेत, जालना जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, तुमच्या तालुक्याचं वैशिष्ट्य काय आहे, ही सगळी तुम्हाला जालना जिल्हा, आमदार कुठला आहे, खासदार कुठला आहे, आतापर्यंत जालन्यातला कोणी मुख्यमंत्री झालेला आहे का, कोणी मंत्री आहे का, किती वेळ कालावधी राहिला, ही सगळी माहिती तुम्हाला द्यायची. महसूल विभाग किती आहेत, तुम्हाला ही सगळी माहिती देणार. त्यामुळे ज्याला कोणाला बॅच लावायची असेल तर बघा हा आपला नंबर आहे, या नंबरला तो इथं लिहितोय, कॉन्टॅक्ट करू शकता nine five five two six two nine five six three. Police Patil भरती संदर्भात बॅच लावाय, हे थ्री आहे शेवटी six three. Okay, nine five five two six two nine five six three. चालू घडामोडीचा समावेश. हे तुमचं एकंदरीत या पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये संपूर्ण डिटेल माहिती. काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉल सुद्धा करू शकता, तो ऑलरेडी तुम्हाला नंबर सुद्धा मी दिलेला आहे. ठीक आहे, थांबतोय. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर जालन्याचे रहिवासी आहात, आता ह्या जालना जिल्ह्याच्या पोलीस पाटील भरतीच्या जागा आल्यात, मग इतर जिल्ह्याच्या निघणार का? हो, इतर जिल्ह्याच्या सुद्धा सगळ्या, जसं जालना जिल्ह्याच्या आल्या तशा सगळ्या इतर जिल्ह्याच्या सुद्धा या भरती प्रक्रिया राबवल्या जाणार. ठीक आहे, थांबतोय. हा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली, सगळ्यांनी जॉईन करून घ्या.